दुधगांव व बोरी महसूल मंडळसह जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना आग्रीम पीक विमा देण्यात यावा याकरिता आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याकरिता आज आम्ही ह्या ठिकाणी बसलेलो आहोत. आम्ही यापूर्वीही वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी असतील, जिल्हा कृषी अधीक्षक असतील, यांना वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत. आमची मागणी काय की शेतकऱ्यांना 25% अग्रिम द्या. आणि आम्ही वेगळं काय मागतो आहे की परभणी जिल्ह्यामध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पूर परिस्थितीला 25% अग्रिम मंजूर केलं होतं आणि अधिसूचना काढल्या होत्या. अधिसूचना काढून जवळपास 3 महिने उलटून गेले, चौथा महिना लागला, तरी देखील कंपनी आम्हाला पीक विमा द्यायला तयार नाही. जी कंपनी पीक विमा देताना 1272 जाचक अटी लावते, पीक विमा भरते वेळेस कुठल्याच अटी नसतात, देते वेळेस अटी लावते आणि ज्यावेळेस शेतकरी अडचणीत असतो त्यावेळेस त्या ठिकाणी पुन्हा परत अडचणीत आणण्याचं त्या ठिकाणी काम कंपनी करते आणि त्याला शासन व सरकार पाठीशी घालते की काय, असं संभ्रम आमच्या शेतकऱ्यांना पडलेला आहे. याच्यामध्ये तोडगा काढण्यात यावा आणि शेतकऱ्यांना अग्रिम देण्यात यावा यासह विविध मागण्यांकरिता आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि येत्या काळामध्ये जर प्रशासनाने वेळीच पर्याय काढला नाही तर आंदोलन तीव्र करू असा या ठिकाणी इशारा देतो आणि थांबतो.